वडाळ्यातून बातमी आहे. वडाळ्यामध्ये पार्किंग लिफ्ट कोसळली. नवी मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला, त्यामुळे ठिकठिकाणी झाडांची पडझड झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र इथं पार्किंग लिफ्ट चक्क कोसळली. वडाळ्यातली ही दृश्य आहे जिथं पार्किंग लिफ्ट कोसळली आहे.
एस आर आयच्या बाजूची जी श्रीजी टावर आहे याचा जो पार्किंगचा स्लॉट होता हा वाऱ्याच्या प्रायमरी दर्शन याच्यात करून येतं की वाऱ्याच्या झोक्याने हा खाली कोसळलेला आहे. परंतु याच्यामध्ये सुखद अशी बातमी आहे की कोणाची जीवितहानी झालेली नाहीये, किरकोळ मार लागलेला आहे आणि सदर अ, ठिकाणी अ, स्थानिक खासदार राहुल शेवाळे साहेब यांनी येऊन अ, सगळ्या यंत्रणांना कामाला लावलेला आहे आणि हे पूर्णपणे अ, वाऱ्याच्या जो आता मुंबईमध्ये जो प्रकारचा जो वारा सुटलेला आहे त्या वाऱ्याच्या झोकाने झालेला आहे.
कैसा है सर, जब यहाँ पे हादसा हुआ, आवाज चल रही थी, किसी को कुछ मालूम नहीं था। हम लोग के सामने स्पॉट पे हम लोग यहाँ पे खड़े थे, हम बाजू में यहाँ पे रहते, हमारे पास गिरी, हम तुरंत भाग के आए, यहाँ पे देखे देखे और स्पॉट पे थे। बस एक, एक बाद में आधे घंटे बाद पुलिस आई और सबसे पहले आए पी एस I Musle sir, वो बहुत कोऑपरेट किए। वडाला पुलिस स्टेशन वाले हमारे को बहुत कोऑपरेट किए, कोऑपरेट किए थोड़ा लेट है वो है, लेकिन आते साथ कोऑपरेट बहुत किया हमारे को। और उसके बाद से एक आदमी बस बच गया, वो ज्यादा घायल लग गया था, उसको हम निकाल नहीं पाए। बाकी वो सर आए थे, तुरंत हेडिया मंगाए, तुरंत ताबड़तोड़ काम हुआ वहाँ पे।
या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
वडाळ्यामध्ये आज अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे अशी की वडाळा स्टेशन जवळ जे आहे वडाळा परिसरामध्ये श्रीजी बिल्डिंग आहे. या श्रीजी बिल्डिंगमध्ये पार्किंगचा जो पार्किंगसाठी जी व्यवस्था करण्यात आली होती ती कोसळलेली आहे. आपण माझ्या मागे बघू शकतो, हीच ती श्रीजी म्हणून बिल्डिंग आहे, श्रीजी टावर म्हणून आहे. आणि त्याच्याबरोबर खाली बघू शकतो पार्किंगसाठी बनवलेलं जे व्यवस्था होती ती कुठेतरी इथे ढासळलेली आहे. नेमकं याचं कारण काय होतं पडण्याचं? आणि एकीकडे पाऊस होता आणि चाळीस ते पन्नास प्रति किलोमीटर वेगाने वारे वाहत होते मुंबईमध्ये, त्या दरम्यानच ही घटना घडलेली आहे असं सुद्धा सांगण्यात येत आहे. नेमकं बघायला गेलं तर आता इथे खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील आहेत आणि युद्ध पातळीवर इथे काम सुरू आहे. हे जे मेटलचे जे पूर्ण ब्लॉक्स आहेत त्यांना आता सेपरेट करण्यात येत आहे आणि उद्यापर्यंत हे क्लिअर होणार असं सांगण्यात येत आहे. एक इसम याच्यामध्ये अडकला होता, त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय आणि त्याची तब्येत जी आहे ती बरी आहे असं सुद्धा सांगण्यात येत आहे. नेमकं याच्यावर आता बीएमसी काय बोलणार हे सुद्धा पाहण्यात तेवढंच महत्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.